आमचे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेता आदरणीय राहुलजी गांधी यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मतदारामध्ये हेराफेरी झाली, मतदार याद्यामध्ये घोळ झाला. ह्या सातत्याने आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी वृत्तपत्रामध्ये आलेलं आहे. आणि त्यांचं महाराष्ट्राचं जे निवडणुकीचे एनालिसिस करताना आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी कामठी मतदारसंघाचं उदाहरण त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि राहुलजी गांधी यांनी कामठी मतदारसंघाचं उदाहरण द्यायच्या वेळेस जे पस्तीस हजार वोटं अधिकचे वाढले आणि जे छप्पन हजार वोटाचा ज्या गोळबंगाल झाला त्याची सविस्तर माहिती देण्यासाठी मी या ठिकाणी आपल्यासमोर आपल्याला मी प्रेस नोटच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलेली आहे. आज ज्या पद्धतीनं निवडणूक एकोणतीस दहाला मतदार अंतिम यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध झाली, त्यावेळेस कामठी मतदारसंघामध्ये चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार वोटं होते आणि त्याच्यामध्ये वाढ ही तेवीस हजार वोटाची होती. एकोणतीसला अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर निवडणूक आयोगाने सांगितलं की मतदाराची जे प्रोसेस आहे निवडणुकीच्या चार दिवसापर्यंत हे चालू राहील आणि ज्या एकोणतीस तारखेनंतर तर निवडणुकीच्या चार दिवस अगोदरपर्यंत निवडणूक येऊन ठेपली होती, त्यावेळेस आम्ही मी स्वतः प्रचारामध्ये त्या ठिकाणी प्रचारामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते गो प्रचारामध्ये मेहनत घेत होते, आम्ही त्या प्रोसेसमध्ये लागलो होतो आणि त्या दरम्यानमध्ये ऑनलाईनच्या माध्यमातून कामठी मतदारसंघामध्ये एकोण तीस तारखेपासून तर मतदाराच्या चार दिवस अगोदरपर्यंत बारा हजार मतदार त्या ठिकाणी ऑनलाईन मतदार नोंदणी झाली आणि ती नोंदणी करत असताना निवडणूक आयोगाच्या माध्यमातून कोणतंही I I D proof पाहिलं नाही, फक्त आधार कार्डच्या भरोशावर त्या मतदारामध्ये नोंदणी झाली. आणि अशाच पद्धतीचा घोळ त्या ठिकाणी संपूर्ण कामठी मतदारसंघामध्ये नवीन मतदारामध्ये त्या ठिकाणी झाला. आपल्याला मी या ठिकाणी एक माहिती देऊ इच्छितो. आम्ही संपूर्ण विधानसभेमध्ये आमच्या पाचशे बुथावर संपूर्ण मतदार पाच लाख एक हजार मतदार त्या ठिकाणी शेवटल्या क्षणी त्या ठिकाणी झाले आणि त्यामध्ये जे पस्तीस हजार वोटिंग वाढलं त्यामध्ये फक्त नागपूर तालुक्यामध्ये साडेसात वीस वीस साडेसतरा हजार आणि एका नगरपंचायतचे वेगळे. आता मला एक प्रश्न पडला की एका एका नगरपंचायतमध्ये लोकसभेनंतर सहा महिन्यामध्ये अशी कोणती उलाढाल झाली, असं कोणते घरं बांधल्या गेले की चार चार न पाच पाच हजार वोटिंग त्या ठिकाणी वाढलं. आणि मी आपल्याला त्याच्या पंचायतमध्ये दोन हजार नऊशे एकसष्ट बा खरबी बहादुरा खरबीमध्ये हे फक्त लोकसभेपासून तर विधानसभेपर्यंत वाढ आहे. पहिली वाढ वेगळी आहे, लोकसभेच्या अगोदर अगोदरच्या याद्या वेगळ्या होत्या. बहादुरा खरबीमध्ये पाच हजार चौऱ्याऐंशी मताची वाढ झाली. बेसा पिपळामध्ये तीन हजार सहाशे सदुसष्ट मताची वाढ झाली. नरसाळा हुडकेश्वरमध्ये चार हजार सातशे बारा मताची वाढ झाली. महादुला नगरपंचायतमध्ये सहाशे सत्याहत्तर मताची वाढ झाली. बाकीच्या मौदा गिदा त्या प्रमाणात ज्या ज्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी केलं म्हणजे मतदानाची वाढ झाली. कामठी नगरपालिका हा एक लाखाच्या वर मतदार सर्वात मोठा मतदारसंघ नगरपालिका एक ग्रेडची नगरपालिका आहे. ह्या मतदार नगरपालिकेमध्ये फक्त तीन हजार सव्वीस मताची वाढ झाली. या सहा महिन्यामध्ये लोकसभेपासून तर विधानसभेपर्यंत अशा कोणत्या बिल्डिंगा बनल्या काही नवीन वोटर आले. आज माहित्या आम्ही माहि आम्ही निवडणूक झाल्यानंतर माहितीच्या माहितीच्या अधिकारामध्ये दोन चारला आम्ही माहितीच्या अधिकारात माहिती मागितली की आम्ही निवडणूक आयोगाला विचारलं की आपण हे मतदार टाकले याच्या आपल्याकडे याचं काय प्रूफ आहे, कोणत्या भरोश्यावर तुम्ही मतदार आयडेंटिफाय केले, का लिव्हिंग सर्टिफिकेट होती का का राशन कार्ड होतं, त्यांच्याकडे कोणती माहिती उपलब्ध नाही. फक्त ऑनलाईनच्या भरोश्यावर त्यांनी हे मतदार त्या ठिकाणी टाकले. आणि मी त्या ठिकाणी प्रशासन निवडणूक आयोगाच्या जे मतदार होते ते कन्फर्म करासाठी त्याच्या की एक की येते कन कन्फर्म करासाठी या की भारतीय जनता पार्टीच्या बीएलओ कडे राहत होती. म्हणजे एवढा मोठा राहुलजी गांधी जे म्हणते ते सत्य परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि तुम्हाला पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कामठीचं उदाहरण दिलं आम्ही, पूर्ण आकडेसहित आकडेवारी आहे. बीजेपीच्या नेत्यांनी सांगितलं की सतरा हजार वोटं आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी ऐकलं, टीव्ही चॅनलच्या माध्यमातून ऐकलं की बी बीजेपीच्या नेत्यांनी सांगितलं की काँग्रेसच्या नेत्यांनी सतरा हजार वोटिंग टाकलं. हे सतरा हजार फिगर कुठून आला? आम्ही तर वोटिंग नाही टाकलं, आमचे कार्यकर्ते टाकते. प्रत्येक गावातला सरपंच असो, तिथचा जो स्थानिक कार्यकर्ता तो, हे सर्व मतदार काँग्रेस पक्षाने काही वोटिंग टाकलं नाही. हे सतरा हजार फिगर बीजेपीच्या नेत्याकडून आला कुठून? निवडणूक आयोगाने दिला. आम्ही निवडणूक आयोगाने दिला, त्यांना त्यांनी स्पष्ट करावं की सतरा हजार असा फिगर कोणती पार्टी, आमची काँग्रेस पार्टी हे मतदार टाकत नाही. आमचे स्थानिक कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रत्येक गावातले प्रत्येक नगरपंचायतचा कार्यकर्ता त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये कमी जास्त प्रमाणात त्या ठिकाणी मतदान करते. म्हणून एवढा मोठा सर्व गोडबंगाल केल्यानंतर तुम्ही राहुल गांधीला कसं चुकीचं ठरवता? राहुल गांधींनी जे कामकीचं एनालिसिस दिलं हे हवेत नाही दिलं, माझ्याकडे संपूर्ण आकडेवारी उपलब्ध आहे. म्हणून आम्ही मला एक सांगा, आम्ही लोकसभेच्या निवडणुका झाल्या, जिल्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मी स्वतः उमेदवार होतो. आता अशी कोणती यंत्रणा भारतामध्ये पहिले पहिली निवडणूक आहे की कलेक्टरना अंतिम यादी प्रसिद्ध केल्यानंतर बारा हजार वोट ऑनलाईन झाले. हे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन वोटाची पद्धत आली. तुम्ही त्याचा कट ऑफ डेट ठेवली पाहिजे ना मतदारासाठी. चार दिवसापर्यंत आम्ही जेव्हा निवडणूक लढत होतो, आमचा कार्यकर्ता निवडणूक लढत होता, तेव्हा तुम्ही मतदार यादीमध्ये तुमचे कोर ग्रुपच्या माध्यमातून तुमच्या तिथून मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करत होते. म्हणजे हे कोणती पद्धत होती महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोगाची? म्हणून आमचा माझा स्पष्ट आरोप आहे, आमचे नेते राहुलजी गांधी यांनी जो आरोप केला तो स्पष्ट सत्य परिस्थिती त्या ठिकाणी पूर्ण गृहीत धरून आरोप केलेला आहे. राहुल गांधी यांनी चुकीचा आरोप केला नाही, याच्यासाठी आमची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली. निवडणूक आयोगाने आयडेंटिफाय केलं पाहिजे ना. तुम्ही I D प्रूफच्या भरोश्यावर मतदार केलं त्यावेळेस मत तुम्हाला सांगतो, ह्या मतदार यादीमध्ये मग विटाच्या भट्टीवाले लेबर, छत्तीसगडचे लेबर, पूर्ण मध्य परप्रांतातील वोटं अनेक वोटं आहे. मला सांगा, एक बेसा बेलतरोडी नगरपंचायतमध्ये पाच हजार वोटं कसे वाढते? तुम्ही फिगर द्या, गव्हर्नमेंट पासून फिगर मागा. आम्ही आमची मागणी तेच आहे ना. राहुलजी का म्हणून राहिले? पूर्ण महाराष्ट्राचा डाटा मागून राहिले. शेवटल्या दोन घंट्यामध्ये जे इलेक्शन झालं त्याचा डाटा मागून राहिले. तुम्ही त्याच्या ज्या रांगा लागल्या होत्या त्याच्या फुटेज द्या म्हणून राहिले. हे मतदार यादी मागितली, हे मतदार यादी मागून राहिले, याच्यात कोणता चूक आहे? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. संविधानामध्ये सर्वांना सर्वांचा अधिकार आहे आपला हक्क मागण्याचा. आम्ही आमचा हक्क मागणार. मी काँग्रेस पक्षाचा उमेदवार होतो, मला काही मतं कमी नाही भेटले. मागच्या विधानसभेमध्ये एक लाख सात हजार मतं भेटले मला दोन हजार एकोणीसला. आता मला दोन लाख एक लाख चौतीस हजार समथिंग मतं भेटले. मतं कमी झाली, माझी लोकप्रियता कमी नाही झाली. या याच्या चुकीमुळे, याच्या गोल्ड बंगालमध्ये मी निवडणूक हरलो.
किती मतदार किती मतदार वाढले म्हणजे बोगस?
हे नाही, पूर्ण यादीमध्ये पस्तीस हजार नवीन मतदार आहे. पस्तीस हजारामध्ये एकट्या नागपूर तालुक्यामध्ये चार नगरपंचायतचा विचार केला, त्यामध्ये वीस बावीस हजार मतदार केले वाढले, बाकीच्या खेड्यामध्ये कमी जास्त प्रमाणात वाढले. म्हणून का ह्या लोकशाहीमध्ये आपण बोलायचं नाही का? जर आमचा नेता आदरणीय राहुलजी गांधी बोलत असेल त्याच्यात चुकीचं काय आहे? आज मा-, माझ्या कामठी मतदारसंघाचा पुरा देशामध्ये नाव नाव गेलं, पूर्ण इंडियन एक्सप्रेस पासून सगळ्या तुमच्या पत्रकार मीडियामध्ये नाव आलं. म्हणजे परिस्थिती सत्य आहे. म्हणून मी माझे एक कर्तव्य होतो की आपण जनतेसमोर, या महाराष्ट्राच्या जनतेसमोर आम्ही गेलो पाहिजे, एक उमेदवार म्हणून काँग्रेस पक्षाची महाविकास आघाडीची बाजू मांडली पाहिजे. म्हणून हे सत्य परिस्थिती आपल्या सर्वांसमोर ठेवण्यासाठी या ठिकाणी आलो. आणि माझी मागणी आहे, आम्ही जे माहितीच्या अधिकारात मागितलं, ज्याही निवडणूक आयोगाच्या सरकारी यंत्रणेने आपल्या पदाचा दुरुपयोग केला असेल त्याच्याकडे कारवाई झाली पाहिजे. आदरणीय राहुलजी गांधी यांनी जे जे मागितलं ते सर्व निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी दिलं पाहिजे. निवडणूक आयोगात थोतर मातर उत्तर देऊन राहिले, त्या ठिकाणी माहिती मागितली द्यायला पाहिजे. हे सर्वांचा संविधानाचा अधिकार आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनेच्या माध्यमातून सर्वांचा अधिकार आहे. म्हणून आमची मागणी आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
राहुल गांधींनी जो प्रश्न
निवडणूक आयोगाचं चुक चुकीचं उत्तर आहे. त्यांच्या पर्सेंटेज पुरी फायनल फायनल जे पर्सेंटेज आहे रात्री बारा वाजेपर्यंत डिक्लेअर नाही केलं.
त्यावेळेस काँग्रेसने आक्षेप का नाही घेतला मतदानाच्या दुसऱ्या दिवशी?
काँग्रेसने आक्षेप सुप्रीम कोर्टामध्ये घेतला, निवडणूक आयोगाकडे बाहेर पुरा महाराष्ट्राचं एनालिसिस करून दिलेलं आहे. आमचे जे तत्कालीन प्रदेश अध्यक्ष होते सर्वांनी राहुल गांधी सहित पुरा एनालिसिस डाटा निवडणूक आयोगाकडे दिलेला आहे. निवडणूक आयोग शंभर टक्के खोटं बोलत आहे.
मंत्री और बीजेपी के स्टेट प्रेसिडेंट जो आपके खिलाफ लड़े थे, उनका कहना है कि राहुल गांधी कुछ भी बोलते, बिहार चुनाव हार गए इसलिए बोल रहे होंगे।
चुनाव हार जीत लोकशाही में चलती है, लेकिन राहुल जी गांधी झूठ नहीं बोल रहे. झूठ कौन बोल रहा है महाराष्ट्र की जनता को मालूम है. ये हमारे पास पेपर है, ये झूठे पेपर नहीं है. राहुल गांधी ने पूरे एनालिसिस सहित तो जो फिगर है वो सब महाराष्ट्र की जनता के सामने लाया है. इसलिए राहुल गांधी झूठ का को बोलेंगे? सत्य के लिए झूठ नहीं बोलेंगे राहुल गांधी. ये इन्होंने आज नहीं किया, ये हरियाणा में भी किया, महाराष्ट्र में भी किया. अभी आगे चल के ये ये जो चुनाव है, अभी नागपुर जिले का जो वोटर लिस्ट है, इसके भरोसे नगर पंचायत, जिला परिषद, इसका बहुत बड़ा इफेक्ट कांग्रेस पार्टी पे हो सकता है. इसलिए हमारी जो डिमांड है, जो भी उन्होंने बोगस वोटिंग यहाँ पे ये किया, वो तात्काल यहाँ से वो, वो
भोयर साहेब, बिहारच्या निवडणुकामध्ये सुद्धा हेच करणार आहे का मग भाजप बिहारची निवडणूक जिंकायला?
भाजपनं आमच्या निवडणूक आयोगाकडे आमची लढाई निवडणूक आयोगासोबतच आहे. आता हे मधात येते तर काय करणार आम्ही? आम आमची राहुलजी लढाई, राहुल गांधी, आमचे नेते राहुलजी गांधी हे निवडणूक आयोगासोबत लढून राहिलेले आहे. भारतीय जनता पार्टी सोबत आमची लढाई, ते लढाई निवडणूक आयोग लढत असेल ना, म्हणजे मागणी करून राहिले. आम्ही जे डॉक्युमेंट दिले राहुलजी गांधी यांनी, हे निवडणूक आयोगाला मागणी केली आम्ही आम्ही मग काही दुसऱ्याला मागणी नाही केली. म्हणून माझा स्पष्ट आरोप आहे, निवडणूक आयोगाने जे मागितलं हे राहुलजी राहुलजी गांधी यांना दिलेलं पाहिजे. अनेक लोकांनी आम्ही महाराष्ट्राच्या माध्यमातून पिटिशन दाखल झाले. आम्ही निवडणूक आयोगाकडे, मी स्वतः या सर्व तक्रारी आम्ही निवडणूक आयोगाकडे केल्या. याची सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन दाखल झालेलं आहे. आज नाही उद्या त्याचं सत्य समोर येईल जनतेच्या समोर.
कधी येईल? पाच वर्षानंतर पुन्हा जेव्हा निवडणूक येतील.
आता याची सरकार आहे, आता काही होऊ शकते.
आपने एक बात कही थी कि आधार कार्ड के आधार पर ही कई लोगों के वोटिंग किए गए हैं. ऐसे में एक मुद्दा महाराष्ट्र में रोहिंग्या और बांग्लादेशी घुसपैठियों का भी था, कहीं ना कहीं ये उन्हीं के द्वारा वोटिंग कराई गई, आपका ऐसा आरोप है?
जो आधार कार्ड है, जो भी आपके पास जो मुझे जो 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 मालूमात है, जो करे जो मतदान ऑनलाइन किया वो खाली I D Aadhaar card के भरोसे ही किया. उनके पास कोई डॉक्यूमेंट नहीं है. डॉक्यूमेंट रहता तो हमारे पास हमको वो इंफॉर्मेशन देते, अभी तक इतना देर नहीं लगता था, क्योंकि एक रूल है, कोई तो भी लिविंग सर्टिफिकेट, राशन कार्ड, तहसीलदार, इसका ग्राम पंचायत का सचिव का सर्टिफिकेट कोई ना कोई होना. ये पहला चुनाव है महाराष्ट्र में, मैं भी बहुत बहुत चुनाव लड़ा, ये पहला चुनाव है कि फॉर्म कलेक्टर ने यादी डिक्लेयर करने के बाद में बारह बारह हजार वोटिंग मामूली होती क्या? हमारे मतदार संघ में कभी इतनी वोटिंग, ऐसी बोगस वोटिंग नहीं हुई.
जीती है आप, कांग्रेस सोलह सीटें जीती है, एन सी पी जीती, क्या उन जगहों पे बी जे पी नहीं कर पाई है?
मैं उसका फिगर बता, जिनका मार्जिन जो स्ट्रांग उम्मीदवार थे, इसमें कौन से उम्मीदवार हारे मैं आपको बता, जिनके उम्मीदवार जितने की कैपेसिटी ये अस्सी हजार सत्तर हजार तक थी, वो उम्मीदवार कांग्रेस के बचे. जिनकी कैपेसिटी बीस हजार पच्चीस हजार की थी, ये ये इनके बोगस वोट के वजह से सब उम्मीदवार हार गए. पच्चीस हजार की जो इसकी मार्जिन थी, सब ये उम्मीदवार उसकी वजह से हार गए. जिनकी कैपेसिटी अच्छी थी, विजय वडे वडेट्टीवार जी, उनकी कैपेसिटी, उनकी मेरे ख्याल से लीडिंग अस्सी हजार के ऊपर आना चाहिए, वो पंद्रह पंद्रह बीस हजार से जीत के चुनाव जीते. अगर एक एक मतदार संघ का एनालिसिस अलग अलग है.
आपकी
आपके अच्छे अच्छे मीडिया का, आपके बड़े पेपर, बड़े बड़े पेपर जो नागपुर के जो नेशनलाइज पेपर है, उनका एनालिसिस था, मैं बीस हजार से अट्ठाईस हजार तक चुनाव जीतने वाला था. ये ये पक्का है, आप फिगर निकालोगे किसका कोई भी मीडिया पिछला चुनाव का किसी भी फिगर निकालो, मैं वो जो मैंने बताया इतने हजार से मैं चुनाव जीतने वाला था.
ठीक है.